तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजच्या टायटलवरून थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल का सोमवाराचं उद्यापन असं म्हणजे आहे म्हणून. तर त्यातली त्यात सगळं अचानकच झालंय पहा, अचानकच सगळ्या गोष्टी घडून आल्या. गेल्या दोन वर्षापासून म्हणजे आम्ही सगळ्या काही दो आता हे तिसरं वर्ष आहे सोळा सोमवाराचं, तर दोन वर्ष आम्ही अगदी थाटामाटात उद्यापन केलं आणि या वर्षी पण जस- तसंच करायचं होतं, पण अं, यांची दहा दिवस सुट्टी होती. तर तर रविवारपर्यंत यांची सुट्टी होती, रविवारी यांना जायचं होतं. आणि मग नंतर मग आता ते नवीन पोस्टिंग आउट झाल्यामुळं अं, नवीन आता पो ति तिथं नवीन ठिकाणी गेल्याच्या नंतर परत त्यांना कधी सुट्टी भेटेन, लगेचच्या लगेच हे पॉसिबल नाही आहे, म्हणजे लगेच पॉसि सुट्टी भेटणं पॉसिबल नाही. मग अं, द- म्हण ती दाजी म्हणले, सगळे म्हणले की मग उद्यापनाचं कसं करायचं, कारण गे गेल्याच्या नंतर ते कसं द तीन ते चार महिने तरी येणारच नाहीत, कमीत कमी तीन महिने तरी पण. आणि मग अं, म- म्हणले एवढा दिवस तू उपवास कसे धरायचे. आणि मग ब्राह्मण काकांना पण विचारलं तर ते म्हणले एवढा दिवस नाही का रखडून ठेवणं पण नाही, कारण अं, उद्या उद्यापन झाल्याशिवाय सोमवार थांबवता येणारच नाहीत. मग आम्ही ठरवलं की करून घ्यायचं म्हणून अचानक
आमची सगळी तयारी झालती, सगळ्या जोड्यांना साड्या वगैरे आणल्या, आम्ही दाखवतो तुम्हाला सोळा साड्या वगैरे व्हाईट कलरच्या, सगळी तयारी झालती. पण आता हे सुट्टीचा अचानक म्हणजे त्यांना म्हणजे दोन तीन दिवस अगोदरच जायचंय, त्याच्यामुळं मग आता हे सगळं दोन वर्ष झालं गेलं किती आपण छान करत होतो का सगळ्या लेडीजला, जवळजवळ सत्तर ऐंशी लोकांचा स्वयंपाक वगैरे.
हा.
आणि ह्या वर्षी आणखी मस्त करायचं होतं आम्हाला, पण ह्या वर्षीच नेमकं असं झालं. आणि नवीन पोस्टिंग आल्यामुळे त्यांना उन्हाळ्याशिवाय परत सुट्टी पण मिळणार नाहीये.
एप्रिल शिवाय लवकर सुट्टी भेटणार नाही मेन म्हणजे. आणि र- आता रात्रीपर्यंत आमचं म्हणजे म्हटलं की परत आल्यावरच बघू आपण म्हणून, की परत आल्याच्या नंतरच उद्यापन करू, तोपर्यंत म्हणलं धरण मी. पण अं, मग ब्राह्मण काकांना फोन केला तर ते म्हणले की नाही करून घ्या तुम्ही, अं, तसं काय नाही, सोळा झाल्याच्या नंतर कधी पण उद्यापन केलं तरी पण चालतं.
ब्राह्मण काका हा
तर मग आजचा वार गुरुवार आहे, तर मग म्हणले ठीक आहे चालतंय, फक्त सोळा होण्याशी मतलब असतो. मग आता घरातल्या घरातच ते म्हणले एका जोडीला सुद्धा तुम्ही अं, म्हणजे अं, दान केलं तरी चालेल, पण सोळा जोड्याने इतकं दान करायचं असं आता आम्ही तर आणून ठेवलेलं आहे सगळ्या काही गोष्टी.
आम्ही ते सोळा दान करणार आहे.
मग आता
आता नेमका आता असे प्रॉब्लेम आले, आता काय करणार, फौजी फॅमिली आल्याच्या नंतर असे प्रॉब्लेम फेस करावे लागते. तर ब्राह्मण काकांनी त्यांच्या गुरुजींना विचारलं, ते म्हणले मी विचारतो, पण चालतंय म्हणले. आता शेवटी देवाला भक्ती महत्वाची असती आणि विलास नाही म्हणले आता जायचंच म्हणल्याच्या नंतर परत मग डायरेक्ट अजून किती एप्रिल मे मध्ये गेला असतं ते, आणि रखडून ठेवणं चांगलं नाही. ते म्हणले सोळा झाल्याच्या नंतर शक्यतो तुम्ही करून घ्यायलाच पाहिजे म्हणले, नाही का असं त्यांनी सांगितलं.
हा आता मध्यंतरी काही मधी काही प्रॉब्लेम आले कुठं काय, तर तेवढे दोन चार पाच असं होतं. पण आता आणखी तीन महिने पुढे ढकलायचं म्हणल्यानंतर ते भरपूर म्हणजे लांबल्या जाईल. मग त्याच्यापेक्षा म्हणले
आणि त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेम झाला वगैरे तर ते सगळं पहिल्यापासून धरावे लागतात. त्याच्यामुळं
हा, कारण की एक जरी उपवास मोडला, काही जिभेवर टाकण्यात आलं, खाण्यात आलं की मोडला की मग ते परत सगळं म्हणजे पाण्यात गेल्यासारखे परत पहिल्यापासून धरावं लागते पुढच्यापासून.
पाच वाजल्यापासून स्वयंपाक चालला, पोळ्या लाटायच्यात माझ्या, त्याच्यामुळे मी रेडी झाले नाही. तिला म्हणलं तुला पूजेला बसायचंय, तू आवर आणि पूजेला तुम्ही बसा, तोपर्यंत आम्ही किचन सांभाळतो.
हा, आणि मग आज पुरणपोळीचा स्वयंपाक ठरवला आम्ही. आता बाकीचं जे पण काही आणलेल्या साड्या वगैरे ते आम्ही गोरगरिबांना अन्न आणि वस्त्राचं दान करायचं आम्ही ठरवले. आणि बाकीचं मग एक जोडीला त्यांना व्यवस्थित सगळं पाची पोशाख वगैरे देऊन पूजा केली जाणार. आता ब्राह्मण काका आलेत खाली, त्यांची तयारी चालली पूजा मांडणीची. तर ते झालं का आता लगेच पूजेलाच बसायचंय.
आता तुम्ही पूजेला बसा, मी तोपर्यंत किचन सांभाळते.
हम्म.
चला मग.
आणि सगळ्यात महत्वाचं ब्राह्मण काका म्हणले की म्हणजे गुरुवार हा शुभ वार आहे, मग त्या दिवशी केलं तरी जमन, शुक्रवार शनिवार नाही चालत. मग म्हणलं चला आजचा दिवसच पटकन करून घ्या. रात्री आमचं किती साडे दहा पावणे अकराला ठरवलं आम्ही की बा सकाळी करायचंय म्हणून, म्हणजे एकदम सकाळी सगळी धावपळ धावपळ धावपळच चालली.
वाटच झोपाच नाहीत कुणाला.
हा, तर मग त्याच्यामुळे सगळी गडबडच गडबड चालली. पण चला होऊन जाते ना होणाऱ्या गोष्टी, आहे का नाही.
हम्म. घाल लवकर टोपी घाल डोक्यात.
टोपी घाल.
हा घाल. आणि तिकडे बाप्पा हात जोडून बसायचं. हात जोड, हात जोडा.
असं असं बसा, असं बसा. हम्म.
तर पहा ना, नोव्हेंबर महिना संपत आला, डिसेंबर सुरू होतात. सगळीकडे ना झाडाला असे छान छान हिरवेगार बोरं दिसू लागतात. बोराबरोबर कवठं, म्हणजे हा रानमेवा म्हणतात याला. गावोगावी ना रानमेवा म्हटलं जातं याला. चिंचा, बोरं, आवळे किंवा मग हे असे कवठं पाहताच आहे ना तोंडाला पाणी सुटतं. आणि हे गावामध्येच खायला मिळतं. हे बोरं वगैरे कवठं वगैरे अशा ह्या गोष्टी ना बरोबर असताना खूप मिस केलेल्या आहेत. कारण सीझनमध्ये गावी येणं होत नव्हतं. मध्ये आ मध्ये आधी आलं की म्हणजे सीजनेबल फळं आहेत हे आणि ते मिळत नव्हते. मध्ये आधी आलं की खायला मिळत नव्हतं. म्हणजे कित्येक मला असं वाटतं पाच ते सहा वर्ष जोपर्यंत बरोबर होते ना मी तोपर्यंत बोरं, चिंचा आणि हे कवठं असं काही खायलाच नाही मिळालं. पण आता गावी आल्यानंतर ही सगळी मज्जा पाहायला मिळते आणि त्याचबरोबर खायला सुद्धा मिळते. तर चला, स्वाती आणि राजू बसलेले आहेत पूजेला. तोपर्यंत मस्त आज आहे ना आमच्या स्टाईली म्हणजे आमच्या आजीची स्टाईलची ही आमटी आहे, कटाची आमटी, जी की आपण सणाला करतो, ती आमटीची रेसिपी आज पाहूयात. तर इथं भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता, चार ते पाच आहे ना कांदे मस्त असे गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. आणि चुलीमध्ये जर भाजलेले असले ना तर त्याची टेस्टच वेगळी. थोडीशी पुरणाची जी डाळ असते आपण पुरणपोळी करायला घेतो ना, ती डाळ साईडला घेतलेली आहे ताटामध्ये. इथं घरचा मसाला, हळद, लाल तिखट, भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. इथं घरचा जो उन्हाळ्यामध्ये साठवणीतला मसाला असतो ना तो मसाला आहे. खूप छान मस्त टेस्टी मसाला झाला होता आमचा गेल्या वर्षी उन्हाळ्यात केला आणि आता ह्या उन्हाळ्यापर्यंत तो जाणार आहे. बऱ्याच त्यांनी रेसिपीसुद्धा पाहिली असेल, ती नसली तर आपल्या चॅनलवर आहे पहा. खूप मस्त असा साठवणीतला मसाला हा वर्षभर टिकणारा आहे आणि टेस्टीसुद्धा, बाहेरनं घ्यायची गरज नाही. अगदी नॉनव्हेजला सुद्धा आपण हा वापरू शकतो. तर हे दोन चमचेभर मी हा घरचा मसाला टाकते.
त्याचबरोबर बराचसा ओला नारळ, आलं आणि भरपूर असा लसूणसुद्धा मिक्सरमधनं मी बारीक करून घेतला. आता तेलामध्ये सगळ्यात अगोदर ना मस्त अशी तोडून कढीपत्त्याची फोडणी, कारण कटाच्या आमटीला कढीपत्त्याच्या फोडणीशिवाय कटाची आमटी अधुरीच आहे. तर सणाशिवाय ना ही आमटी तशी होत नाही. सणाला ज्यावेळेस आपण पुरणपोळी करतो ना त्यावेळेसच ही आमटी तशी होते. बाकी एरवी आपण किती काही केलं ना तर ती टेस्ट येत नाही असं म्हणतात. तर भरपूर असं पहा इथं ओला नारळ होता, थोडंसं सुकं खोबरं पण होतं, त्यात त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण हे मिक्सरमधनं छान असं बारीक वाटून घेतलं. छान असा याचा सगळा कच्चा वास जाईपर्यंत ना हे मी भाजून घेत आहे. तर ही आमच्या आजीच्या स्टाईलची रेसिपी आहे. कुणी याच्यामध्ये हरभरे वगैरे सुद्धा भाजून घालतात, पण आम्ही नाही घालत स्पेशली. तर या पद्धतीने एकदा आवडल्यास नक्की ट्राय करा तुम्ही. सगळे मसाले, हिरवीगार कोथिंबीर त्याच्यामध्ये मी टाकली. आणि हे जे कटाचं पाणी असतं आपण पुरणपोळीला जे म्हणजे डाळ उकडून साईडला ठेवतो ना त्या डाळीचं हे पाणी मी मध्ये म्हणजे थोडंसं टाकते चमच्याने, मला जसं लागेल तसं, कारण हिरवं म्हणजे खो ओला नारळ आणि लसूण जास्त होता आणि तेल कमी असल्यामुळे काय होतं की थोडंसं जळण्याची शक्यता आहे शक्यता असते. त्याच्यामुळं मी थोडं थोडं हे पाणी त्याच्यामध्ये ॲड करत, गरम पाणीच होतं ते, जे डाळीचं काढलं होतं ते सगळं ॲड करत करत छान असं आलं लसूण आणि ओला नारळ परतून घेतला. त्यानंतर सगळं हे कांदे, डाळ, हिरवी गार कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता हा सगळा मी मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. थोडीशी अख्खी डाळसुद्धा मी या कटामध्ये टाकलेली आहे, जे पाणी होतं डाळीचं त्याच्यामध्ये टाकली आहे, जेणेकरून खाताना ती ज्यावेळेस तोंडात येते ना खूप छान लागते. तर पहा हे पाणी याच्यामध्ये गरम गरम मी टाकून दिलं. लसूण आणि आल्याचा सगळा कच्चा वास गेलेला आहे, मस्त असं परतलंय आणि खूप छान होती ही आमटी. प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते बनवायची, कुणी खसखस वगैरे पण टाकतं, कुणी तीळ टाकतं. कांदे जे भाजले होते ते सगळे मिक्सरला लावून कांदे, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता मस्त असं बारीक वाटण करून घेतलं आणि ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर जरुरी नाही आहे की सणच असावं ही आमटी खायला, मध्यंतरी सुद्धा आठवण जर आली तर करून तुम्ही ट्राय करून पाहू शकता. त्यानंतर जी डाळ ठेवली होती उकडलेली मी पुरणाची, पुरणाला जी डाळ आपण उकडून घेतो ती डाळ आणि हिरवीगार कोथिंबीर पुन्हा बारीक केली आणि याच्यामध्ये मी टाकून दिलेली आहे. आता मस्त खळखळ खळखळ अशी उकळी येईपर्यंत मी ही आमटी एक दहा आठ ते दहा मिनटं उकळून घेणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करते आता. तर याच्यामध्ये मी हरभरा किंवा कुठल्याही प्रकारचं पीठ, खसखस, तीळ असं काही टाकलं नाही. ट्राय करून पाहू शकता आवडल्यास. फक्त सुकं खोबरं, ओलं खोबरं, कोथिंबीरचा भरपूर वापर केला, भाजलेले कांदे, आलं, लसूण, बस इतकेच पदार्थ टाकलेले आहेत आणि घरचा मसाला. तर नक्कीच ज्यांना आमटी खायची, ज्यांना म्हणजे जे आमटी खायच्या ताई शौकीन आहेत किंवा दादा, तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा ह्या पद्धतीने तरी खूप मस्त आणि टेस्टी आम आमटी होते. आणि त्यातले त्यात लिंबू पिळून ही आमटी जर थंडीमध्ये प्यायला मिळाली ना तर वाह, म्हणजे गोष्टच निराळी एकदम. तर आमटी तर इकडं उकळते तोपर्यंत साईडला पुरण वगैरे परतवायचं काम चाललेलं आहे. तर खूप सारं प्लॅनिंग केलं होतं, पण काय म्हणतात ना शेवटी योग आणि नशीब ह्या दोन्ही गोष्टी लागतात. आता छोट्या फौजींना जायचे त्यामुळे साधं साधं घरात हे करावं लागलं, नाहीतर स्वातीचे आणि आमचे खूप सारे प्लॅनिंग ठरले होते की आता म्हणजे तिसरं वर्ष आहे, खूप काही आपण करूयात.
ते च स्नानं कावेरी च स्नानं सरस्वती च स्नानं कामधेनुं समदभूतं मतयशिष्टं शुभं शुचि सर्वदेयं प्रियोदधि स्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पञ्चमृत पयस्नानं समर्पयामि. मधुरस्नानं समर्पयामि. घृतस्नानं समर्पयामि. शर्करास्नानन्तरे च कामधेनुं समदभूतं मतयशिष्टं शुभं शुचि सर्वदेहं प्रियो दधिस्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. मधुरस्नानं समर्पयामि. घृतस्नानं समर्पयामि. शर्कराय.
पण काय होतं कधी कधी आपण जो विचार केलेला असतो ना तसं घडत नाही आणि मग जे होतं तेच ॲक्सेप्ट करावं लागतं. तर म्हटलं चला असू द्या, आता त्यांना जर जायचं नसतं तर मग ह्या सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित अशा सगळ्या झाल्या असत्या. पण आता जायच म्हणजे जाणं समोर आलं एकदम आणि त्याच्यामुळे हे सगळं गडबडीत धावपळीत अगदी झटकीपट करून घ्यावं लागलं. तर चला पुरणपोळीचं चाललेलं आहे इथं स्वयंपाक. ज्या ताईंच्या पोळ्या वगैरे फुटतात पहा, आता पुरणपोळी करते म्हणून लक्षात आलं, करताना पोळी फुटते किंवा मग लाटताना फुटतात, तर त्यासाठी एक सिक्रेट ट्रिक आहे पहा. ज्यावेळेस पुरणपोळीचं आपण ज्यावेळेस पीठ चाळतो ना गव्हाचं, तर ते सोजीच्या चाळणीने चाळून पहा, कधीही पोळी फुटणार नाही तुमची. एकदम छान मस्त पोळ्या टम फुगतील सुद्धा, मऊ लुसलुशीत. अगदी शिळी पोळी म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत जरी ठेवली ना तर ती वाटत नाही की शिळी आहे, इतकी मऊ आणि लुसलुशीत राहते. कारण सोजीच्या चाळणीने काय होतं की व्यवस्थित सगळं पीठ चाळलं जातं आणि जे पीठ असतं ते रबरागत होतं. आता काही काही जणी मैदा पण टाकतात पोळ्यांमध्ये, पण मैदा न टाकता तुम्ही सोजीच्या टा चाळणीने प्लीज एकदा ट्राय करून पहा काय फरक पडतो ते. म्हणजे ज्यांच्या म्हणजे काही काहींच्या पोळ्या लाटताना फुटतात, नवीन मुली असतात लग्न झालेल्या त्यांच्या, किंवा मग कधी कधी पिठाचा वगैरे काही प्रॉब्लेम झाला तर लाटताना प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी सांगते मी.
छोट्या लाकडं घ्यायची काय?
आणलेत ना तुम्ही?
हा ठीक आहे, टाका त्याच्यात.
नाही नाही, यांनी आणा मग
मी पण आणले ना छोट्या.
हा आणा तुम्ही आणा आणा तुम्ही.
जा बाहेरून. मधीच थोडा ब्रेक घेतलाय, पूजा थांबवली, म्हणलं थोडा पाय मोकळा होईन, चांगला एक तास झाला बसलेलो. आणि होमासाठी ब्राह्मण काकांनी तर आणलेच होते ला लाकडं, तर त्याला पाच झाडांचे लाकडं लागते. आणि यांनी पण सकाळ सकाळ फिरून आणलेत, सगळे जमा केले होते, तिकडेच ठेवले होते मंदिरापाशी. त्यांनी काय आणलेत आणि यांनी काय आणलेत, वाळलेले लाकडं लागतेत त्याला, ते आणायला गेले होते तिकडं सकाळ सकाळ सगळं. त्याला पाच झाडांची, पिंपळाची, परत पुन्हा अजून औदुंबराची, अजून तीन झाडांची सगळे म्हणजे लागते तो होमासाठी लाकडं, तर तेच आणायला गेलते.
दोघांना पीठ द्या, चमचा घ्या दोघांना.
सध्या दोन चम्मच आणि अजून एक चम्मच.
एकच आहे का चमचा इथं?
एक चमच.
नाही.
भरून खाली चालली, पाणी ओव्हरलोड झाला आहे का? बोर बंद केला ना?
लावून दे ना.
कापूर लावून पेटवलंय का?
हम्म.
हे चांगलं आहे मस्तपैकी. मागच्या वेळेस आपण विटांचा केलता ना होम, शेण आणि सारून मग हे बरोबर आहे.
हा, विटाचं केलं. मागचीच राहिला असं.
बरं आहे, घाईत घाईत मस्त आणलंय तुम्ही.
हा, हे आणलं मी आता. सिटीमध्ये अडचण येते याला, मग विटांना वर न्यायचं म्हणलं कधी कधी.
असं ना, हा सिटीमध्ये.
हा.
अडचण. ही खेडेगावात विटा भेटतात.
हम्म.
मग रुद्रांची इथं हा. ओम जपाकुसुमं संकाशं काश्यपेयामोदुतिं तमोरिगण सर्व पापघ्नं प्रणोतस्मं दिवः. ओम अघुराय नमः.
स्वाहा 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 स्वाहा
ओम अचलेश्वराय नमः. ओम अजाताय नमः. ओम अग्ने नमः. ओम अर्कये
स्वाहा.
स्वाहा स्वाहा
नमः. ओम अनगाय नमः. ओम अनेकलोचनाय नमः. ओम अपानिधे नमः.
स्वाहा स्वाहा स्वाहा.
ओम अविरामाय नमः. ओम. तीन भाग करायचे. म्हणायचं नमस्तस्ये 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 नमो नमः.
हा नमस्ते नमो. तीन वेळेस टाकायचं.
हा, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै
नमस्तस्यै
नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो
नमस्तस्यै नमो
नमो नमः.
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 या देवी सर्वभू म्हणा मम आत्मना श्रुती श्रुती पुराणोक्त फल प्रीत्यर्थम मम सकल परिवारास्य सुख शांती कल्याणम सर्व पीडा शमनार्थ यज्ञकर्म नारियलम
मम आत्मना श्रुती श्रुती पुराणोक्त फल प्रीत्यर्थम मम सकल परिवारास्य सुख शांती कल्याणम सर्वपीडा शमनार्थ यज्ञकर्म नारिलम
समर्पयामी. याच्यात आहे.
समर्पयामी समर्पयामी.
हा, ते टाकून द्या.
हम्म? याच्यामध्ये का?
हम्म. तूप टाका वर थोडं. ओम पूर्णावती बली दानम वेदम भजनम रे ओम प्राणाय नमः. चटक बस.
होम क नारळ का म्हणून टाकतो बरं होमात?
नारळ निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी. आणि पहिल्या काळी काय आलं, पहिल्या काळी ना लोक बळी द्यायचे प्राण्यांना, आहे की नाही?
हम्म. हम्म.
हम्म.
आणि ते मग बळी देवा नाही वा म्हणून विश्वामित्राने तिकडे नारळ स्थापन केला, डोळे वगैरे, किंवा तुम्ही कमी प्राण्यांना कधी बळी आहे की नाही, प्राण्याच्या नावाने हे फळ द्यात बळी.
अच्छा अच्छा, प्राण्यांच्या बळी हो हो हो.
असं.
हम्म.
बाई, तुम्ही दिराला हाणा नाही पाहिजे माहिती आहे का? अयो, होमामध्ये मारहाण.
मारहाण झाली दिराला होमामध्ये.
बसत नव्हतं एका जागेवर, पळत होतं.
दीर एका जागेवर होमामध्ये बसत नव्हता म्हणून दिराला झाली मारहाण. असं टायटल टाकायचं का?
स्वाती
घेतला मी व्हिडिओ, त्यांना माहितीच नाही कॅमेरा चालू आहे म्हणून.
दूर झालाय सगळा.
पण चांगलं आहे ते म्हणले होम घरामध्ये झालेलं कधी पण चांगलं, जेवढी पण निगेटिव्हिटी असते ती म मरून जाती. त्याच्यामुळे होम घरामध्ये असं वर्षातून एकदा सहा महिन्यातून एकदा झाला पाहिजे. तर अशी चाष्टा चालत असती बळच काही गोष्टी नाही केल्या तरी पण ते म्हणतात मला हात नका रे, मला हे करू नका रे. आता घरातली सगळी पूजा झाली आणि चहा ठेवलाय साहेबांसाठी, कारण चहा असला ना मग काही काहीच नको आम्हाला, जेवायला नको, काहीच नको, काहीच नको. मग ब्राह्मण काका तिकडे मंदिरात गेले, ते म्हणले या तुम्ही, त्यांचं चहा पाणी. आणि ब्राह्मण काका आमचे ठरलेले आहेत कायम, ते चहा त्यांना पण लय आवडतो. पण ह्यावेळेस म्हणले मी चहा कमी केलाय, मला नको, मी जातो म्हणले मंदिरामध्ये, यांनाच द्या चहा.
मागवा मागवा. काय काय
बघितलं का धिंगाणा यांचा? इकडे पोळ्या चालल्या होत्या, ताईनी इकडे रोशनीने इकडे चहा ठेवलाय आणि येऊन डोकं ते चहा मध्ये झालाय की नाही, एवढी चहाला भूत का तुम्ही? हक झालाय झालाय. आणि मग ताई त्यांना म्हणत होती कमी करा चहा, तिकडे कोपऱ्यात नेऊन जागा
म्हणून ते चाकू घेऊन वार करीत होतं.
म्हणले तुम्ही परत बोला आता. म्हणले काय
ऐक ना मला,
मग पैसे
म्हणले
हा
पैसे चोरून अं, गळ्यातले गेल्यात काय तुझे?
चालू झाले काय म्हणतात खरं आहे
कुठं काय? मी काय नाही म्हणलं,
चोरून गळ्यातलं
ते.
मी काय म्हणलंच नाही, मी काय बोलतच नाही.
आपलं दुबई गोल्ड आहे ते खरं आहे. येडे आहे काय तुम्ही? खरं नाही हो, चोरून कशाचं दुबई गोल्ड आहे. हे बघा आपल्या कलेक्शन मधलं अगदी सोन्यासारखंच दिसतंय. फसले ना तुम्ही खरोखर?
हम्म, आधी फसलो होतो.
हा
हम्म ते म्हणतात मला चोरून केलं काय काय गळ्यातलं बिळ्यातलं.
गंटन मिनी गंटन दोन्ही केले चोरून.
ते माझ्या पण फोकस करायला.
नाही नाही तुम्ही व्हिडिओ चालू झाल्या बोलतच नाही तर अजिबात बोलत नाही तुम्ही.
आणि तसं किती मस्ती करते रोशनी, किती धिंगाणा करते तसा.
मला चहा पिऊ द्या, चहा पिऊ द्या.
चहा प्यायला धिंगाणा करतान का? हा बरं चला, पोळ्या बिळ्या झाल्यात, आता किचन घ्या साफ करून.
चला मंदिरात. बघ बघ ताई ताई बघ
चहा प्यायला कुठं गेले?
व्हिडिओ घेतात म्हणून काय केलंय काय आहे या बाहेर
तुम्ही कॅमेरा बंद कर राव, तू माझ्याकडून मागं लागले.
जाणार आहेत ना तुम्ही मग आता परत काय व्हिडिओ येताल का?
बरं जाऊन द्या, बायकोने दागिने केलेत बघा तुम्हाला चोरून. हे पण खरंच रिअल लुक देतोय बरं का, घातल्यावर तर अजून छान दिसतंय ना रोशनी?
समजत नाही.
हम्म
एक एकदम खरं वाटू राहिलं, असं कोणीच म्हणणार नाही. आता उगा
मग मी सगळंच घालायला पाहिजे होतं आहे का नाही?
आता उगा आपल्याला माहिती म्हणून ह्यांना नव्हतं सांगायला पाहिजे ना आपण.
सेम असते माझ्या एखाद्या गर्लफ्रेंडला काम आहे.
अयो आणि मग मी कोण आहे?
तू
कोणची गर्लफ्रेंड? कोणची गर्लफ्रेंड
अरे असं मजाक केलं काय नाही भाऊ दुसरं.
बेले बेले स्वातीला.
मला चहा पिऊ द्या, दाखव.
देऊ का नाही येणार हेच घेऊन जा गर्लफ्रेंड.
नको.
देऊ का?
हम्म.
गर्लफ्रेंड बघून द्यावा एखादी.
बिनधास्त फ्री आहे तशी बायको तुमची, तुम्हाला माहिती आहे ना. जरा देऊ का? काढून गर्लफ्रेंडला मंगळसूत्र नाही दिले.
मला हाणते काय नाही.
घरातली सगळी पूजा झाली, धिंगाणा झाला, हसी मजाक झाला आणि आता सगळं सामान घेऊन मंदिरामध्ये चाललोय. मंदिरातली पूजा झाली की मग झाली, त्यांना जेवायला द्यायचं मग जोडीला.
हम्म.
तर जोडी कोण नाही दुसरं म्हणलं चला आता रोशनी आणि बबलू भाऊ आहेत तर मग त्यांनाच म्हणलं तुम्हीच जेवण करू.
लय अचानक झालं ग एकदम, रात्री ठरलं दहा अकराला सकाळी, त्याच्यामुळे.
हा ना, जाऊ दे चला, काय नाही चालायचंच. कारण ते आता पण म्हणत होते ब्राह्मण काकांना का मला प- भेटली तर पाच महिने पण भेटू शकत नाही सुट्टी.
हम्म. नवीन ठिकाणी गेल्यावर लगेच नाही ना हे करत.
हा नवीन ठिकाणी म्हणते ना, आताच आला आणि लगेच कुठं चालला तू, सुट्टी माग मागतोय लगेच. त्याच्यामुळं मंदिरात आल्या आल्या लागली बोरं चापायला.
हम्म. बोरच तेवढे गोड आहेत ग, जर पिकलेले असते तर किती गोड लागले असते, कच्चे तेवढे गोड लागले.
हा हे बघा हिरवीगार झाली ताई बघ. कसं की पावसाळा आपल्या ह्याच्यात हिवाळ्यात झाडांच्या पानाची गळती होती, सगळे वाळतेत पानं आणि खाली गळतेत, पण याला पालवी फुटली छान मस्त. टोमॅटो निघलेत झाडाचे बघ,
हम्म.
पिकलेत चांगले.
ठेव ना इथं, जाताना नेऊ मग आपण आता.
हम्म.
मुद्दे पाणी थोडं होता हार घाला.
हम्म. हे पाणी आपलं आतमधलं आहे ना अभिषेक केलेलं, हे याच्यावर काय परत अभिषेक करायचं त्याच पाण्याने.
हो हो हो.
सकाळी तसं धुतलं होतं सगळं मंदिर, वायपरनी काढावं लागेल पाणी खालच. सापडली का ताई बोर?
केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम एक पहिले हातावर पाणी घ्या, सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. असा तुम्ही हात धरा, तुम्ही त्यांच्या हातावर पाणी टाका. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदन सोडित राहा. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय.
चला ध्रुव शेठ आले, चला ध्रुव शेठ, चला धरा. चल ध्रुव इकडे बाप्पा करायचा, रावली बॅग ती, चल शूज काढून ये, चला.
तिथं बोलले हा, सांगितलं.
काय म्हणला?
जाळ पेटवायचे.
ओम नमः शिवाय करायचं, चला.
जाळ जा उद्या जाळ पेटवायचे का?
हम्म. चला पटपट, जाळ नाही पेटवायचं, ओम नमः शिवाय करायचं, चला.
नाही, आधी धुवून काढा थोडस, आधी पाणी पंचामृताने, नंतर
कावेरी शरयू महेन्द्रतनया चरिमन्वती वेदिका.
हा, बस.
दधे स्नानं समर्पयामि, पयस्नानं समर्पयामि, मधुरस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि, शर्करा स्नानान्तरे च ग्रीवागणपतिमादाय वीरमृत्योर्तं श्रीपञ्चामृतस्नानान्तरे च शुद्धोदकं गणं वरेसे.
वता.
गन्धवाचं महिमं भारमते परमहितवतास्तवं ब्रह्मकीवागपि सुरगर्मया विस्मया पदं ममं तव शशिषं यत्तं जगदुदिररक्षण प्रलयकृतं त्रय्य.
तर छानपैकी मंदिरातली पण पूजा झाली, आरती झाली, सगळं झालं. आता दरवेळेस का काय करावं लागत होतं की अं, दु- मग गावातल्या मंदिरात जावं लागायचं, पण या वर्षी बघा कुठं जाण्याची जरूरत नाही पडली. स्वतःचं घरी मंदिर असल्यामुळं मस्त झालं, आहे की नाही? तर चला आता घरची पुढची तयारी करू.
हम्म, जुळी जेवण घालायची आता,
चला ना.
हम्म.
सगळे जेवायला थांबले.
हो चला.
अगं बाई आज देव असते, तू देवाच्या स्वरूपात असतं ते आज, तसं काय नसतं,
चांगलं नाही वाटत.
तसं काय नाही.
ऐकलं मी, ऐकलं चांगलं तो.
बस बस.
ठीक आहे, उचल. त्यांना लावा टिळा ते तुम्ही
कसं उभा का?
उभाच लावायचा.
लावशील
लाव तू मला लाव.
तो आणा घ्यावा लागतो आणि उचलून घ्यावं लागतो आणि चक्कर मारावं लागते.
हो, तुम्ही काही नका सांगू राव.
जास्त लांब नाही, कंपाऊंडला चक्कर मारायची बाहेर.
तिला रोशनीला उचलून फक्त कंपाऊंडला एक कंपाऊंडला नाही हो मला मारित, पण इथल्या इथं मारली तरी जमन तुम्ही गोल गोल.
या हो जरा.
कोणत्या कंपाऊंडला असं बाहेर?
हा
हा चक्कर तिला उचलून घ्यायचं.
म्हणजे अर्धे रस्ते म्हणजे ती तुम्हाला उचलणार, तुम्ही तिला अर्धे रस्त्यामध्ये उचलायचं.
नाही तिचं कंपल्सरी नाही, पण तुमचं कंपल्सरी हो.
चला हो.
आणि त्याच्याच बरोबर राजूनी पण उचलायच.
मला
हा बरोबर आहे.
हो.
हा राजू तुम्ही पण उचलायच.
चला पटकन.
हा ना.
नाही नाही तसं काय नसतं बरं का, गार वाढू नका, उचलायचं बिचलायचं काय नसतं, मी चेष्टा करीत.
टिळा लावा त्या, परत लावा, खाली बसा.
लावलं परत लावलं लावलं ना तेव्हा. ठीक आहे त्याची बसा ना त्यांच्या घरात पण.
बसन बसन.
आलीच नाही नाही म्हणजे काय पण आम्हाला खर्च करा तुम्ही देवे.
झालं झालं झालं.
आम्हाला तुम्ही खर्च करा नाही पण देवे तुम्ही आमच्यासाठी रस्त्याने वडापाव.
राहू द्या, राहू द्या.
खर्च करा म्हणते ती आज आम्हाला दोघं दिवे जातात. म्हणजे त्यांना अतिथी म्हणून जेवायला बोलवा भोजनासाठी, वरून त्यांना मला खर्च करा. चांगलं आहे तुमचं.
आपल्याला टाइम असला असताना आपण वडापाव खाल्ला असता क्वालिटी तिथला.
खरं मी कधी नाहीच नाही म्हणत.
हम्म.
चला मग.
फेमस वडापाव.
हो.
तर चला छानपैकी साध्या आणि सिंपल पद्धतीने छान कार्यक्रम पार पडला. तर सगळं काही व्यवस्थित झालंय. आता वाजलेले आहेत पावणे चार आणि पावणे चार वाजता सगळं आटपलंय. कारण पूजाच बराच वेळ चालली, कारण काकांनी व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित केल्या. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला उद्यापनाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनपूर्वक आभार मानतो.